साताऱ्यात आज शिवसेना आक्रमक झाली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये रमी खेळल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर शिवसैनिक संतप्त झाले असून थेट रस्त्यावर उतरले. शिवतीर्थ परिसरात घोषणाबाजी करत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. रमी खेळणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा द्या अशी मागणी करत त्यांनी विद्यमान सरकारचाही निषेध केला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे राजीनामा द्या, जनतेच्या प्रश्नावर लक्ष नाही पण रमी खेळायला वेळ आहे का, अशा जोरदार घोषणा देत आज सातारा दणाणून गेला. आता या राजकीय गोंधळात पुढे काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
जय भवानी, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, श्रीमान बाळासाहेब ठाकरे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अरे ह्या कोकाट्याचं करायचं काय? अरे ह्या कोकाट्याचं करायचं काय?
सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध आंदोलन काढलेलं आहे, पण या प्रशासनाला याचं काही घेणं देणं नाही. आज आम्ही चक्काजाम आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिला तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही, म्हणून आम्ही रस्त्यावर बसलो आहे. एक तर ह्या जिल्ह्यातला जिल्ह्यातले दोन तीन लोकप्रतिनिधी, दोन तीन आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार, त्या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात, शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात, तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं ह्यांनी तोंड उचकटलेलं नाही. या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलं आहे. हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही, अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं राहील. ह्यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरवलं नाही. गेले प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीने हा विषय घेतो. त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक ह्याच पद्धतीने रस्त्यावर उतरू.
अरे कोण म्हणतंय ते?
जय महाराष्ट्र. आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गेले कित्येक दिवसापासून जे शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केले आहेत, परवा विधानसभेतला सुद्धा जो काही विषय असेल त्या संदर्भात सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे.
जरा माईक लावा. ते कॉल माईक माईक त्यांचं तिकडं त्यांना लावा.
महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा, कृषी प्रधान म्हणून ओळखला जाणारा भारताचा एक कृषी क्षेत्रामध्ये एक दिशा देणारा असा हा राज्य आहे आणि आज त्या देशाचं, आज त्या आज त्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणारे हे कृषी मंत्री जर असे वक्तव्य करत असतील, अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे निषेधार्ह आहे. महाराष्ट्र शासनानं जबाबदार मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा कृषी मंत्र्यांचा. सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी या संदर्भात रास्ता रोको करून निषेधार्थ आंदोलन करण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.